आहो ठीक आहे जायचं काय सन्मान्य ज्येष्ठ सदस्य सुधीर भाऊनी जे विधेयक आणलेलं आहे मिनिट बातकर साहेब दोन काही तयार नाही का काय पाटील साहेब बैठक घेतली याच विषयावर साडेतीन तास तुम्ही होते उपस्थित तुमच्या सर्व बाजू ऐकून घेतल्या हे बरोबर नाही प्लीज नाही सुधीर भाऊपेक्षा कमी वेळात संपवत बस कैलास पाटील साहेब एक मिनिट मंत्री म्हणून असं नाही असं नाही आओ ठीक आहे जायचं काय सन्मान्य जे सदस्य सुधीर भाऊनी जे विधेयक आणलेलं आहे दोन मिनिट बातकर साहेब दोनच आहे काही तयार नाही का तुम्ही काय पाटील साहेब प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार वीस पंचवीस विधानसभा विधेयक क्रमांक तेरा बीएनए महाराष्ट्र सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस विचारात घेण्यात यावेळी बैठक घेतली याच विषयावर साडेतीन तास तुम्ही होते उपस्थित तुमच्या सर्व बाजू ऐकून घेतल्या हे बरोबर नाही प्लीज नाही सुधीर भाऊ पेक्षा कमी वेळात संपत बस मला सुधीर भाऊ आपल्याला एवढंच सांगायचंय की आपली चौदाव्या विधानसभेत बीएनएच्या विरोधात कायदे आणण्यास ठरलं होतं समिती सुद्धा स्थापन झाली होती पण ती विधानसभेची मुदत संपल्यामुळे ते विधेयक विपगत झाले तर माझी एवढीच विनंती आहे त्या दिवशी आजही बोलतोय की हे कायदे कमीत कमी पुढच्या अधिवेशनात यावे यासाठी सा, आमदारांची समिती लवकर स्थापन करावी आणि कठोर कायदे आणावेत एवढंच मला बोलायचं होत अध्यक्ष महोदय बिहार का विषया का बरोबर नाही अध्यक्ष हे चांगला सुधीर भावने असं प्रत्यक्ष म्हणून असं बोलायला लागला कसं आहे हो प्रत्यक्ष महोदय उत्तर देऊ द्या ना अध्यक्ष महोदय उत्तर द्या दोन मिनिटं उत्तर द्या त्यांना फ्लाईट डिजिटल कोल्हापूर हो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका